प्रेरणा बालक मंदिरचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. संकल्प शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्रेरणा बालक मंदिर यांचं शैक्षणिक वर्ष 2025-26 याचं वार्षिक स्नेहसंमेलन शनिवारी सायंकाळी कैलासवासी आनंदराव दी दिंडोर्ले सांस्कृतिक भवन, कळंबा, आपटेनगर रिंग रोड, कोल्हापूर इथं अत्यंत उत्साहात व भावनिक वातावरणात पार पडलं. कार्यक्रमासाठी यश विशाल अरोरा, वास्तुशास्त्र पदवी गोल्ड मेडलिस्ट हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी के. जी. पाटील, चेअरमन, प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग व अध्यक्ष, संकल्प शिक्षण प्रसारक मंडळ, कोल्हापूर हे होते. संस्थेच्या संचालक मंडळाची यावेळी उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुण्यांच्या आगमनावेळी लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांनी फुलांच्या वर्षावानं स्वागत केलं. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीतानं झाली, तर कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमनं करण्यात आली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मन जिंकली. ऋतुजा पवार या लहान चिमुकलीनं स्त्री भ्रूण हत्या या गंभीर विषयावर सादरीकरण करत समाज प्रबोधन केलं.
मारू नको आई, मला मारू नको. आई, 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 अरे मी बोलते आहे तुझी परी. परीच म्हणतेस ना गं तू मला. पण तुला आई कसं समजू गं मी? अगं, कोणी कुणाला उगाच भेटत नाही, ते तर जन्मजन्मी ऋणानुबंध असतात. आपले तसे ऋण पण नाही का गं, ज्याने आपण भेटलोही आणि दुरावलोही? असं कालच बाबांचं आणि तुझं बोलणं चोरून पोटातच ऐकलं गं. विशेषतः आजोबांची इच्छा नाही ना माझ्या जन्म व्हावं म्हणून. सांग ना, सांग ना आई, सांग ना आई, सांग ना. आवडतं ना लेक माझी लाकी पाहायला? बाबांची पोरं लाकीच असतात ना हो. सांगा ना बाबा, बोला ना. बाबा, तुम्ही आईला का दवाखान्यात घेऊन गेलतात? तिथं केवढे मोठमोठे मशीन्स होते आणि त्यात मी किती छान दिसत होते ना. सांगा ना बाबा, बोला ना.
तिच्या भावपूर्ण सादरीकरणामुळे अक्षरशः प्रेक्षकांच्या डोळ्यातून पाणी तरवलं. बाई सुया घे दामन हो या लोकगीतावर हुबेहूब कला सादर करत विद्यार्थ्यांनी मोठी वाहवा मिळवली. त्याचप्रमाणे चक धूम धूम डिस्को डान्स तसेच आराध्या पाटील हिचा चंद्रा डान्स प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरला. याशिवाय अंबाबाई गोंधळाला ये, संत गोरा कुंभार यांच्या जीवनचित्रावरील आधारित गीतातून प्रबोधन, माय मराठी आणि शिवकन्येचे मनोगत या सादरीकरणाने कार्यक्रमाला सामाजिक, सांस्कृतिक व भावनिक उंची प्राप्त करून दिली. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात सांगितलं की शाळेत केवळ पुस्तकी शिक्षण देऊन चालत नाही, तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्कार, कला व सांस्कृतिक उपक्रमांना वाव देणं अत्यावश्यक आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष के. जी. पाटील यांनी व संचालक दीपक अरोरा व ॲडव्होकेट संभाजीराव पाटील यांनी शाळेच्या शैक्षणिक गुणवत्ता व संस्कारक्षम उपक्रमाचं विशेष कौतुक केलं.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिता पाटील व लता टिपुगडे यांनी प्रभावीपणे केलं. मुख्याध्यापिका सृष्टी माने, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या स्नेहसंमेलनातून प्रेरणा बालक मंदिर केवळ शिक्षणच नव्हे, तर संस्कार, कला व सामाजिक जाणीव घडवणारी शाळा आहे, हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं, अशी भावना पालक व उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी इंदुमती विद्यालयाचे मुख्याध्यापक शिक्षक व संकल्प विद्यालयाचे मुख्याध्यापक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.